सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 10 प्रॉपर्टीची माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपण महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळील काही प्रॉपर्टी पाहणार आहोत. या ठिकाणी 3 रोडचा एक खुला प्लॉट विक्रीसाठी निघालेला आहे आणि प्लॉटची साईज ही 3500 स्क्वेअर फूट आहे आणि प्लॉटची किंमत ही 4500 रुपये स्क्वेअर फूट अशी ओनरने सांगितलेली आहे. तसेच महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच आणखीन एक 2 रोडचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे आणि या प्लॉटची साईज 50 बाय 45 आणि ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत 4200 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तसेच खंदाडे नगर या ठिकाणी एक खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची साईज 50 बाय 60 तसेच प्लॉटची किंमत 4000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. मोतीनगरमध्ये खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची साईज 20 बाय 50 तसेच प्लॉटची किंमत ही 6000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे गुळ मार्केटच्या जवळ 2 दुकाने विक्रीसाठी आलेले आहेत. दुकानाची साईज 10 बाय 20 आणि दुकानाची किंमत 8 लाख रुपये अशी ओनरने सांगितलेली आहे. आपल्याकडे काकू रोड गुजराती शाळेच्या जवळ खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची साईज 27 बाय 54, 40 फुटाचा रोड या खुल्या प्लॉटला आहे आणि ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत 3200 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. मोतीनगरमध्ये 3 मजली अपार्टमेंट विक्रीसाठी आलेला आहे आणि या अपार्टमेंटला 1 लाख रुपये भाडे हे महिन्याला येतं आणि या अपार्टमेंटची किंमत 3 कोटी 50 लाख रुपये अशी ओनरने सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. 2 BHK फ्लॅटची साईज ही 1100 स्क्वेअर फूट आहे आणि याची किंमत 45 लाख रुपये अशी ओनरने सांगितलेली आहे. तसेच लातूरच्या PVR टाकीच्या जवळ 8 किलोमीटर अंतरावर 4 एकर जमीन आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला या जमिनीमध्ये एक विहीर, 2 रोड आपल्याला पाहायला भेटणार आहे. ओनरने या जमिनीची किंमत 45 लाख रुपये एकर अशी सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे कातपूर रोड या ठिकाणी 45 लाख रुपयाला 2 BHK row house विक्रीसाठी आलेला आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट या प्रॉपर्टीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 940 40 26 940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण या प्रॉपर्टीला कधी पाहायचं त्याची अपॉइंटमेंट घेऊ शकतात. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. जय हिंद, वंदे मातरम.